नमस्कार, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्यासमोर आमच्या गुरुजींनी रचलेली एक गत सादर करीत आहे. ही गत राग यमनमधील आहे आणि त्यांच्या स्वरमालिका या सिरीजमधीलच एक आहे. या गतीचा ताल आहे ताल रूपक. रूपक तालाच्या मात्रा सात आहेत आणि या तालाचं वेगळेपण असं म्हणजे याची सुरुवात याच्या कालापासून होते, म्हणजे तालाच्या पहिल्या मात्रेवर याचा काल आहे. आणि यमन राग म्हणजे अतिशय प्रचलित आणि सर्वांच्या आवडीचा असा हा राग यमन. याबरोबरच मी गुरुजींनी वाजवलेल्या या गतीची लिंक सुद्धा आपल्याला शेअर करणार आहे, ती सर्वांनी नक्की ऐकावी अशी माझी विनंती आहे. ही गत मी वाजवण्याचा प्रयत्न करीत आहे. ऐकूया राग यमनमधील एक गत, ताल रूपक.
धन्यवाद.